टाका वाजते बहुतेक. काल पाणी वाहिलेलं, काल गवंडी यांना दुसऱ्या गवंड्यांना दिलं तर जरा छत्तीसगडच्या, तर ते आल्यात सकाळ सकाळच पाठ. मित्रांनो, तर आपण काय गावठी पंटारी डायरेक्ट चुरून मुरून खायचे असते काय आई? हा आई, आम्ही मित्र आलाय आपला भेटायला. कुठं नाही तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंद्यावरनं भेटायला आलाय भाऊ.
मित्रांनो, अहो मॅच जिंकायची का नाही आपल्याला? हे म्हणतंय रोहित शर्मा आउट झाल्यावर इंटरेस्टिंग होईल. अरे हरला की.
आता पक्की कशी शेवटच्या बॉलपर्यंत जाती मॅच आणि आपला रवींद्र जडेजा विनिंग रन करणार आहे.
2025 champions of the ICC Champions Trophy.
Good morning मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय ठाकठाक वाजते बहुतेक. काल पाणी वाहिलेलं, काल गवंडी यांना दुसऱ्या गवंड्यांना दिलं तर जरा छत्तीसगडच्या, तर ते आल्यात सकाळ सकाळच पाठ ठोकायला. तर जाऊया, चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, तर आलोय आता घरापाठीमागं. इथं पाहू शकताय की आपलं नवीन थोडं छोटं काम चाललंय. गवंडी भेटत नव्हती बरेच दिवस बांधकाम करायला, तर ही छत्तीसगडची यांना दिलंय काम. सकाळ सकाळ चालत आजच 3 दिवसात काय त्याला असं म्हणतात ती.
काय करतो हे?
मित्रांनो, तर फायनली पाणी बिनी मारून झालंय. हे पाड बांधणारे आलते, तर ते म्हणजे गौंडी आले होते, तर ते म्हणले पाणी बिनी मारा, तर पाणी बिनी मारलंय. आता मीच मारलं, बराच वेळ गेला. आज व्हिडिओ बहुतेक 7:50ला आला नसेल, कारण व्हिडिओ अपलोड झालाय पण मला टाईम नव्हता थंबनेल बनवायचा आहे आणि टाकायचा आहे. तर चला, इथं आमच्या चुलत्यांच्या बंगल्याचं काम करणार आहे, त्याच्यासाठी JCB बी आली फुटिंग करायला. थंबनेल बनवतो आणि उरकून आपलं सुप्याला गाठतो. इथं थांबलं की लई टाइमपास होतोय, व्हिडिओ अपलोड होत नाही, काय नाही काय नाही. बाकीची इथलं माणसं आली की बोलणं चालणं त्यातच जास्त टाइम जातोय. चला तुम्हाला दाखवतोय JCB वाल्याचा करा. मित्रांनो, तर जेवण करतोय आता सकाळचं. आमच्या इथं नाश्ता म्हणजे डायरेक्ट जेवणच असते नात का. आमच्या आई काय आई जेवाय, आई काय बोलत नाही, आई सगळ्यात लाचकी कॅमेरा. चलो मित्रांनो, तर आपण काय गावठी पंटारी डायरेक्ट चुरून मुरून खायचे असते काय आई? हा आई आमची नो रिॲक्शन आहे आई. मित्रांनो, तर निघालोय सुप्याला. तर हेल्मेट तुला कॅमेरा लागल्यावर हेल्मेट घातल्यावर असं दिसतंय. जाऊ काय पाकिट राहिलं. मित्रांनो, सुप्याला आलोय आता, तर इथनं चावी घेतोय वडिलांकडून दुकानाची आणि चाललो तिकडं. कुठं बाय आता ते घरी गेले ती.
चलो चलते हैं. ही मका नाही वे, लय बारकी होती मी जाताना. 1.5 महिन्यात लय जबराट मका आली आहे, डेंजरस. चलो. आमची बाई आता आलाय की बसलाय इथे.
हो.
तर मित्रांनो, तर आम्ही मित्र आलाय आपला भेटायला. कुठं नाही तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंद्यावरनं भेटायला आलाय. भाऊ पण रायडर आहे, म्हणजे भाऊला फिरायची, भाऊ छोट्या छोट्या राईड मारत असतोय महाराष्ट्रात. त्याला लद्दाखला जायची इच्छा आहे. तर भाऊ आला होता, नाही भेटायला आला होता. त्याने बऱ्याच दिवसापासून म्हणला भेटायला यायचंय, भेटायला यायचंय. तर मी घरी आलो हे कळल्यानंतर भाऊ भेटायला आलाय. भाऊची प्लॅटिना आहे. भाऊ प्लॅटिना हो कुठं कुठं फिरला?
वेरूळला गेलेलो आहे, प्रतापगड, महाबळेश्वर, शिवनेरी, भीमाशंकर, बरंचसं केलेलं आहे त्याप्रमाणे कोल्हापूर वगैरे.
तर मित्रांनो, फक्त इच्छा पाहिजे माणसाला, गाडी काय मॅटर करत नाही.
करत असतो मस्त.
माझी तर गाडी बघा कशी 110 cc भाऊ, 110 cc वर सगळं फिरलंय. म्हणजे पॅशन प्रोचं फ्लॉप मॉडेल आहे तसं. माझी गाडी तशी चांगली आहे, मी चांगलं मेंटेन केलंय त्यामुळं चालती.
बरोबर.
हां, भाऊ भेटून चांगलं वाटलं तुम्हाला.
मस्त वाटतं तुम्हाला.
बस थोडं चला. हर हर महादेव मित्रांनो, तर आज आपल्याला भेटायला आमच्या गावातील एक व्यक्ती आलेत. सर, तुमचं नाव सांगा.
गोरख काशीनाथ चांदगुडे. आमचे मित्र प्रयागराज या ठिकाणी कुंभ मेळ्याला गेले होते, तर त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करतो, कारण असा योग कुणालाही येत नाही. खूप नशीबवान माणूस लागतो याच्यासाठी. आज प्रयागराज या ठिकाणी आज करोडो लोकांनी जे दर्शन घेतलं त्याबद्दल मी सर्व शिवभक्तांचं हार्दिक आभार मानतो आणि आमच्या मित्रांचं देखील आभार मानतो, कारण संपूर्ण देशभर ते फिरत असतात. त्यांना शुभकार्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो.
तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. मित्रांनो, तर आज चॅम्पियन्स ट्रॉफीचा फायनल आहे. तर ते ह्याच्या बऱ्यापैकी मॅच मी पाहिल्याच नाही, जेवढ्या पाहिल्या त्या संध्याकाळच्या ज्या इनिंग आहेत तेवढ्या थोड्याफार पाहिल्या होत्या. तर आज फायनलच्या दिवशी मी फायनली दुकानात आहे, तर मोबाईलवर मॅच लावली. 2 ओव्हर 6 रन. चला मॅच पाहतोय खूप दिवसांनी. आणि मगाशी एक जण भेटायला आले होते, आता एक जण भेटायला आले होते, तर दोघांची पण भेट झाली. त्याच्याबरोबर छोटे छोटे व्हिडिओ काढले, ते पण तुम्ही पाहिले असतील. तर चला पुढं काय करतोय दिवसात बघूया. मित्रांनो, तर फायनली निघतोय आता घरी. संध्याकाळचा वेळ झालाय. इंडिया आरामात मॅच जिंकती. 100 रन झाल्यात, 0 विकेट. तर चला जाऊया, बंद करतो आता मी. चलो.
निघतोय आता, बंद केला मोबाईल, डबा बिबा घेतो, निघतो. चलो घरी जाऊन बघूया मॅच. लाईटची प्लेट जळली, हे दुकान बंद झालं, दुसरीकडून घ्यायला लागलं. इलेक्ट्रॉनिक्स दुकान लोणकरकडून. मित्रांनो, तर लाईटचं बटन घेतलंय आता आणि निघालोय आता. म्हणजे लाईटचं बटन आणायला सांगितलं होतं आणि खराब झालं घ्यायचं. चलो, मॅचचं काय होतंय काय, मॅच तर वन साईडच जिंकते बहुतेक. रोहित शर्मा शतक होईल आणि जिंकल मॅच असं वाटतंय मला. तरी घरी जास्तपर्यंत काय होतंय काय माहिती. 5 तरी ओव्हर होतील, 5-6, बघूया. कोण आउट झालं दोन्ही? कोहली पण आउट झाला होय.
This has been vintage.
हां.
Yeah, he's a superstar. Absolute genius at
170.
अरे अरे, ह्याने 130लाच दिले.
कुठल्या कंपनीची?
विनायची.
मित्रांनो, तर कोहली आउट झाला का? तर आमचं काय झालंय, घराचं ही चाललंय, पत्रा काढून दुसरा टाकलाय ना, त्यामुळे डिश हलवली, त्यामुळे डिश सेट होय नाही. तर ही लावलंय यांनी ऑनलाईन जिओ हॉटस्टारवर. कोहली कसा आउट झाला? किती रन आउट झाला आता?
एक.
कसं काय?
त्याचा कॅच बघितला का?
कोणाचा?
त्या शुभमन गिलचा कसला जबर कॅच घेतला त्याने.
कुणी घेतला? फिलिप्सने. फिलिप्सच घेत असेल. आणि ते ह्याने कुणाचा सोडला कॅश? मार्टिन आपला मिचेलने. मित्रांनो, तर रोहित आउट झालाय, तर रिॲक्शन पाहू शकताय. आता कुठे गेला? आमचा एक प्लेअर लय वैतागला होता, कुठे गेला काय माहिती. रोहित आउट झाला. रोहित, मला वाटलंच होतं रोहित आउट होणार आहे. रोहित आउट झाला, मॅच अजून इंटरेस्टिंग होणार आहे. नाही तर बाहेर टीम इंडिया वन साइड जिंकणार होतं. मित्रांनो, तर पाहू शकता यो काय झालं, रोहित शर्मा आउट झाला.
काय मित्रांनो, अहो मॅच जिंकायची का नाही आपल्याला? हे म्हणतंय रोहित शर्मा आउट झाल्यावर इंटरेस्टिंग होईल. अरे हरला की.
आता पक्की कशी शेवटच्या बॉलपर्यंत जाती मॅच आणि आपला रवींद्र जडेजा विनिंग रन करणार आहे.
आणि हरल्या नाही हरत.
नाही हरत. अरे आठवलं का तुला? मी मी जिंकवली होती 2020 world cup.
गप तू. 2023चा world cup, 23चा world cup, 23चा world cup आठवला मला. 23चा.
Travis Head अजून इंटरेस्टिंग व्हायला पाहिजे होती. अरे आठवते का, 24चा 2020 वर्ल्ड कप मी जिंकवला होता. म्हणलं आद्या तर म्हणलं हारली हारली.
23चा कसा हरवलेला मला बी आठवतंय. नाही, अजून.
रन करतोय, 70 ना 150 करून त्याने.
मित्रांनो, तर मॅच क्लोज झाली, क्लोज. 47 बॉल 49 रन. आदित्य, काय वाटतंय तुला?
काय नाही, जिंकल भारत.
काय वाटतंय बाया?
जिकल की भारत, काय वाटायचं याच्यात?
आबा, काय वाटतंय? डाऊट आहे काय?
आउट.
हा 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 मग आजचं दाखवते.
मग आता
चला मित्रांनो, तर मॅच चालू आहे इथं आणि अशा प्रकारे आम्ही एकत्र जेवाय बसतो रोज. ह्यो कधी तरी पंटर अगोदर जेवून बसतो, बाकीचे सगळे इथं एकत्रच असतात.
सबस्क्राईब करो.
मित्रांनो, तर मॅच पाहत होतो आता, तर पाहू शकता. अरे, आता चालू झालं बरोबर, टायमिंगलाच अडकलं होतं. 34 बॉल 34 पाहिजे होतं. गो टू लाईव्ह कर बाया.
बंद करून कर चालू, नाही तर नाही जाणार.
एकच आहे, एकच आहे. हे बघा, एक्साइटमेंट, एक्साइटमेंट बघा. आता इथं जिकायला आली मॅच. 7 बॉल 2. राहुल जडेजा आता काय करतोय जडेजा? मी सांगितलं होतं जडेजाच फिनिश करणार आहे मगाशी.
जडेजा finishing time.
Jadeja six मार. काय वाटतं आदित्य?
फोर मारणार, फोर.
तुला काय वाटतं बाया? इकडं बघा, रील चालू आहे आशिष दादाची.
ये
फोर. ये.
जिंकली.
मित्रांनो, जिंकली फायनली. आणि मी इथं आले आल्याच म्हणलेलो की आजची मॅच नाही वे, रवींद्र जडेजा फिनिश करणार आहे. अरे, मी म्हणलं क्लोज होणार आहे, रवींद्र जडेजा फिनिश करणार आहे, तर बरोबर रवींद्र जडेजाने फिनिश केली. तर चला, आता जरा मी एंडिंग सेरेमनी पाहतो. फटाकडा लावायचा का एक आहे? मित्रांनो, फायनल प्रेझेंटेशन चाललंय, ब्लेझर घालायचं. विराट कोहली लय जबराटमध्ये घालून गेला का रे? आदित्य बसलाय अजून मॅच पाहतोय. आमचं जरा घराचं काम चाललंय म्हणून किचनमध्येच हॉल टीव्ही लावलाय. KL Rahul, जबऱ्या राहुल. पॅड बीड काढून यायचं की.
2025 champions of the ICC Champions Trophy. Congratulations to India.
जिस दिन से मैं चला हूँ, मंजिल पे मेरी नजर है.
मित्रांनो, फायनली इंडिया जिंकली आणि मॅच संपली आता. तर गावाकडे राहण्याचा फायदा आहे की इथं पाहू शकता, अंगणात खाट टाकलेली आणि खाटावर झोपतोय. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि कशी वाटली मॅच पाहतानाची रिॲक्शन ती कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.